मंडळी, गुड मॉर्निंग. बघा हा डॉग पण कसा ऊन घेतोय, थंडी वाजते त्याला पण. काय झालं बाळा, कशाला असं बसला? शुभ सकाळ तुला पण. पुन्हा एकदा आई वडिलांची सावली लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तुम्हाला सांगते, जीवनामध्ये ना कुठलाच रस्ता सोपा कधीच नसतो बरं का. आणि ज्या रस्त्यावर अडचणी येणार नाही त्या प्रवासाची आपल्याला आठवण राहत नाही. अडचणी आल्याच पाहिजे, अडचणी आल्याशिवाय मार्ग सापडत नाही, हो की नाही युट्यूब फॅमिली? अडचणी ह्या आल्याच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला रस्ता कसा चालायचा ते कळतच नाही. बहुतेक रस्त्यांवर आता तुम्ही बघताय हा रस्ता आहे. आता या रस्त्यावर कधी काटे पडलेले असतील, कधी दगड पडलेले असतील. एखादा दगड जेव्हा रस्त्यात पडलेला असतो, मोठा दगड, तर काय करतो आपण? त्या दगडांना बाजूला उचलून फेकून देतो. मग तसंच जीवन आहे, जीवन पण असंच आहे. कधी चांगले भेटतील लोक, कधी वाईट भेटतील. आपलं काम काय आहे? सगळ्यांना बाजूला करत करत रस्ता पार करायचा असतो. कारण समजा आता मध्ये रस्त्यामध्ये दगड पडलाय आणि मी चालते, मी त्या दगडावर पाय देऊन थोडी जाणार आहे. दगड उचलायचा आणि साईडला करायचा, हो की नाही?
सोपा उपाय, काय इतका कठीण नाही आहे उपाय. बघू शकता तुम्ही वातावरण बघा कसं आहे. आणि आता थंडी गारवा सुरुवात झाली थंडीला. कारण त्या दगडावर जर पाय देऊन आपण पुढे गेलो ना तर दगडाने आपल्याला त्रास होईल. त्याच्यापेक्षा त्याला अल्हाद उचलायचं आणि अल्हाद साईडला करायचं, हो की नाही? सात वाजून गेले. उन्हाळ्यामध्ये बहुतेक उन्हापासून लांब पळतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, पण जेव्हा थंड वातावरण येतं तेव्हा ऊन शोधतो आपण, कुठे ऊन भेटेल जाऊन उन्हात बसावा.
पुन्हा एकदा आई वडिलांची सावली लाईव्हमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि शुभ सकाळ सगळ्यांना. Good morning. तुम्हाला सांगते, जीवनामध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये कमी लोक, कमी असे भाऊ बहीण आहेत समजूतदारपणाने बोलणारे, नाहीतर जास्तीत जास्त वाईट बोलणारेच भेटतील. आणि नेहमी सांगत असते मी की जर आपल्याला खरोखर टेन्शन फ्री जीवन जगायचं असेल ना, तर आधी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःला शांत ठेवत नाही तोपर्यंत तुम्हाला शांती शांतता लाभणारच नाही बरं का. कारण शांत राहिलं तर शांतता लाभेल ना माणसाला. आपण स्वतःला शांत करू शकत नाही तर शांतता कशी काय आपल्याला भेटणार आहे, सांगा बरं. शांत जीवन जगण्यासाठी शांत राहणं खूप गरजेचं आहे. कारण हा माझ्या जीवनामधला सगळ्यात मोठा अनुभव सांगत असते मी, की जोपर्यंत आपण स्वतःला शांत करत नाही तोपर्यंत आपल्याला शांतता भेटतच नाही. कारण आपण दुनियाभरचं डोक्यामध्ये विचार, जोपर्यंत ते विचार आपण डोक्यातून काढत नाही तोपर्यंत आपल्याला शांतता काही भेटत नाही. आधी स्वतःला शांत करायला शिका, त्याशिवाय शांतता लाभतच नाही, माहिती आहे. कारण काही वर्ष मीही माझ्या जीवनातले वीस वर्ष वाया घालवले चिडचिड करण्यामध्ये, राग भरण्यामध्ये, ओरडून बोलण्यामध्ये. पण आता तुम्हाला सांगते, या दोन वर्षापासून मला ओरडून बोलायला, रागाने बोलायला अजिबात आवडत नाही. जिथे मला ज्या गोष्टी पटत नाही आणि ज्या गोष्टी मला आवडत नाही तिथे मी शांत राहते.
कारण जेव्हा असं घडतं की ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाही, ज्या गोष्टी आपल्याला पटत नाही, तिथं आपली चिडचिड होते, तिथे आपल्याला राग येतो. पण तुम्हाला सांगते, चिडचिड आणि राग करून काही अर्थ नाही. चिडचिड केल्याने, राग राग केल्याने आपली मनस्थिती बिघडते आणि मनस्थिती कधीही बिघडू देऊ नका स्वतःची. कारण मनस्थिती जर आपली बिघडलेली असेल ना, तर आपल्याला काही सुचत नाही बरं का. काहीच सुचत नाही आपल्याला. काय करायचं, कसं करायचं, प्रत्येक प्रश्न असे प्रश्नच प्रश्न उभे असतील आपल्यासमोर. हो की नाही यूट्यूब फॅमिली? कारण हा माझ्या जीवनातला खरंच खूप मोठा अनुभव आहे बरं का, म्हणून सांगत असते मी नेहमी. आणि भरपूर असे भाऊ बहीण आहेत की त्यांनी पण असे अनुभव घेतलेले आहे आणि ते सुद्धा सांगत असतात. आता तुम्हाला सांगते, जिथे आपल्याला चांगल्या गोष्टी ऐकायला भेटतात ना, तिथे सुद्धा प्रश्न उभे राहतात की ही व्यक्ती इतकं समजवते, हिच्या जीवनामध्ये ही तशी वागते का? तुम्हाला सांगते, जेव्हाही कोणी चांगल्या गोष्टी सांगताना तर ते आधी त्यांनी फॉलो केलेले असतात, त्या गोष्टीची त्यांनी काहीतरी शिकवण घेतलेली असते, म्हणूनच ते आपल्याला समजत असतात. बहुतेकांना हे कळतच नाही, हो की नाही? पण ते म्हणतात ना, काही ठिकाणी सवय असते ती, कोणी चांगलं बोलत असतं ना तर कसं त्याला आपण बोलायचं, सवय असते ती एकेकाला, काय करणार. आणि दुसऱ्यांचा स्वभाव बदलण्याचा प्रयत्न तर कधी करूच नका बरं का, कारण दुसऱ्याचा स्वभाव आपण कधीच बदलू शकत नाही. आणि दुसऱ्यांचा स्वभाव जेव्हा आपण बदलायचा प्रयत्न करतो ना, कांदा तुम्ही कितीही प्रेमाने कापा, त्या कांद्याकडून तुम्हाला अश्रूच भेटणार आहे. त्याला पाण्यात भिजवून कापा, नाही तर त्याला असा कापा, त्याला कसंही कापलं ना तर तुम्हाला तो अश्रूच देतो. कारण त्याचं काम काय आहे, अश्रू देण्याचं, तर तो अश्रूच देणार आहे, बरोबर की नाही? मग ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अश्रूच भेटणार आहे त्या ठिकाणी आपण तो व्यक्ती आपल्याला हसवेल, तो चांगलं बोलेल, ही आशा कधीच करू नका.
कारण चांगली शब्दरचना ज्यांच्याजवळ आहे त्यांचे त्याच ठिकाणी तुम्हाला चांगले शब्द ऐकायला भेटतील आणि ज्यांच्याजवळ वाईट आहे ते वाईटच देणार आहे. माझं सांगायचं तात्पर्य काय माहिती आहे का? ज्या ठिकाणी फक्त तुम्हाला वाईटच गोष्टी भेटू शकतात तिथं आपण आशा नाही करायची की त्या ठिकाणी आपल्याला चांगलं काही गोष्टी ऐकायला भेटतील आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं कौतुक ऐकायला भेटेल, असं कधी घडत नाही बरं का. ज्यांच्याकडून तुम्ही चांगल्या अपेक्षा करता ना त्यांच्याजवळ चांगल्या गोष्टी असल्या पाहिजे ना. त्यांच्याजवळ जर चांगलं काही आहेच नाही तर ते तुम्हाला कुठून देतील? प्रश्नच येत नाही. कारण आशा आणि अपेक्षा खूप वाईट आहे. प्रत्येकाला असतात ते बरं का, प्रत्येकाला वाटतं.